Shri Swami samarth. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज जुळून आलेल्या शुभयोगांचा पाच राशींना फार शुभ परिणाम होणार आहे. या पाच राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या या व्हिडिओतून. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आहे वीस जुलै आणि आजचा दिवस शनिवार हा अनेक अर्थाने महत्त्वाचा असणार आहे. गुरुदेव बृहस्पतीने नुकतंच धनु राशीत प्रवेश केलेला आहे, तर कर्क राशीत सूर्य आणि शुक्र यांचा द्विग्रह योग जुळून आलेला आहे. त्याचबरोबर आषाढ महिन्यातील ही शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी आहे. त्यामुळे आज द्विग्रह योग, रवी योग, शुक्रादित्य योग आणि पूर्वाषाढ नक्षत्र असे शुभ संयोग जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व फारच वाढलेलं आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आज जुळून आलेल्या शुभयोगाचा पाच राशींना फार शुभ परिणाम होणार आहे. या पाच राशी नेमक्या कोणत्या आहेत ते पाहूयात. पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फलदायक असणार आहे. आज तुमची कामाच्या ठिकाणी पद आणि प्रतिष्ठा दोन्ही वाढलेली दिसेल. तुमचं आरोग्य देखील चांगलं असणार आहे. आज तुमची नवीन लोकांशी ओळख होईल, भेटीगाठी वाढतील, तसेच समाजात चांगला मान सन्मान मिळेल. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल तर ती तुम्ही आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करू शकता. आज नशिबाची तुम्हाला चांगली साथ मिळेल. दुसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फार सुखकारक असणार आहे. तुम्हाला नशिबाची साथ तर मिळेलच, पण तुमच्या आत्मविश्वासातही चांगली वाढ झालेली दिसेल. विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी जाण्याची तयारी करत असतील तर त्यांना पाठिंबा मिळेल. कामाच्या ठिकाणीही सहकाऱ्यांचा देखील तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे जे अनेक दिवसांपासून वाद सुरू होते ते आज संपुष्टात येतील. त्यामुळे पार्टनरबरोबर चांगला वेळ जाईल. तिसरी रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस लाभदायक असणार आहे. शनिदेवाच्या कृपेने तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला चांगलं यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती देखील चांगली दिसेल. विद्यार्थ्यांचं देखील अभ्यासात चांगलं मन रमेल. तुमच्या कुटुंबात आनंदी वातावरण असल्यामुळे तुम्ही त्यांच्याबरोबर चांगला संवाद साधू शकता. धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देखील केलं जाण्याची शक्यता आहे.
त्यानंतरची रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस शुभकारक असणार आहे. आज तुम्ही जे काही काम कराल त्यात तुमचं चांगलं मन रमेल. तसेच योग्य वेळ आल्यावर तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ देखील मिळेल, त्यामुळे चिंता करू नका. नोकरदार वर्गातील लोकांना कामाच्या ठिकाणी कामाचा ताण आज जरा कमी असेल. कुटुंबातील एखाद्या सदस्यांबरोबर तुमचे संबंध बिघडू शकतात, पण ते लवकरच सोडविण्याचा प्रयत्न करा. पाचवी रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फार खास असणार आहे, कारण आजचा तुमचा जास्त काळ हा अध्यात्माकडे असेल. समाजातील काही प्रभावशाली व्यक्तींशी तुमच्या भेटीगाठी होतील, त्यांच्याकडून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. फक्त तुम्ही तुमच्या वाणीत गोडवा ठेवण्याची गरज आहे. बाकी नशिबाची साथ तुमच्याबरोबर आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरजच नाही. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री swami samarth.